चला, आज टमाट्याची भाजी बनवायची आहे. बाजारात गेली होती, मस्त छोटे छोटे टमाटे भेटलेले आहे आणि मला ही खूपच भाजी छोट्या टमाट्याची आवडते. चला तर मग आता आपण बघूया. बघा, टमाटे आणले आहेत, <clears throat> थोडेसे धुवून घ्यायचे, पाण्यात टाकून द्यायचे आहेत. पालक घेतलेले, थोडीशी अर्धी जुडी धुवून घेतलेले पालक पण साफ करून पाणी ठेवायचं, त्याच्यामध्ये पालक टाकायचे, 2 मिरच्या टाकायच्या आणि मस्तपैकी त्याला एक उकळी आणून शिजून घ्यायचे. आणि पालक काढून घेतलं आहे, मिरची पण काढून घेतलेली आहे आणि आता मिक्सरमध्ये त्याला वाटून घ्यायचं आहे. आणि आता शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, काळी मिरी पावडर, जिरा पावडर घ्यायची आहे थोडीशी आणि गरम मसाला घ्यायचा आहे. थोडं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला लाल मसाला आणि हळद काय टाकायची गरज नाही आहे. आणि मधून कापून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला टमाटे अख्खे भरून मसाला भरून करायचे आहेत. सगळे टमाटे कापून झाल्याच्या नंतर आपल्याला आता तो जो शेंगदाण्याचा मसाला केलेला आहे, हे बघा अशा प्रकारे कापायचा आहे आणि त्याच्यातच आपल्याला ते मसाला भरून घ्यायचा आहे. हे बघा असे कापून घ्यायचे आहेत आणि आता मसाला भरून घ्यायचा आहे. बघा, करून बघा, ही रेसिपी खूपच छान होते. आता चवीला तर एवढी भन्नाट झालेली आहे. आणि सबस्क्राईब करा प्लीज, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, जे नवीन असतील ते सबस्क्राईब करा. सगळा मसाला त्याच्यामध्ये आटून भरून घेतलेला आहे बघा. आणि आता हे पण पालक पण वाटून घेतलेले आहे. आता कढई ठेवली आहे, तेल मस्त गरम झालेलं आहे, राई टाकायची आहे. राई टाकून झाल्याच्या नंतर जिरं टाकायचं आहे, अद्रक लसूण चेचून टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो पण मस्त परतून घ्यायचा आहे. आणि थोडासा हिंग टाकायचा, हिंग टाकणं जरुरी आहे. हिंग आणि आता ते टमाटे आहेत ते मस्त तेलामध्ये आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे मऊ होईपर्यंत अशा प्रकारे. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. टमाटे आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. टमाटे छान परतून बी झालेले आहे आणि हलके शिजून पण झालेले आहे. आता अद्रक लसूणचं पेस्ट आहे ते पुन्हा टाकायचं आहे आणि ते पण त्याच्यात टाकून हलक्या हाताने मिक्स करायचं आहे पुन्हा. आणि बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत आणि ते बटाटे टाकून पुन्हा पाणी टाकून आता ते हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून आणि पुन्हा आपल्याला झाकण ठेवून बारीक गॅसवर शिजून द्यायचं आहे. आता वरनं टाकायची आहे कस्तुरी मेथी बारीक करून, हातावर बारीक करून. याची चव खूपच भन्नाट येते कस्तुरी मेथीची. टमाटे पण शिजून झालेले आहेत बघा. आणि जे आपल्याला शेवटी वाटलेलं आहे ना पालकचं आणि मिरचीचं वाटण, ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे थोडंसं. तुम्हाला जसं पाणी पाहिजे तसं टाकू शकता. खूप छान लागतो तो रस्सा पण. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आणि याला पुन्हा एक उकळी आणायची आहे. जास्ती शिजवायचं नाही आता, आता आपला हिरवा कलर जे आहे ना ते काळा पडून जातो. बघा, झाली आहे भाजी तयार आहे बघा, काढून घेऊया. खूपच छान झालेली आहे. आणि प्लीज जरा सबस्क्राईब करा, लाईक करत जा आणि कमेंटमध्ये सांगत जावा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर खा. Bye bye.